संत मुक्ताबाई यांच्या आजोबा गोविंद पंत यांची बीडमध्ये समाधी असून या ठिकाणी संत मुक्ताबाई आणि गोविंद पंत ह्या आजोबा नातीच्या भेटीचा सोहळा बीडमध्ये आज पार पडलाय. 2 दिवसाच्या मुक्कामानंतर संत मुक्ताबाई यांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होताना ही भेट झाली. संत मुक्ताबाई यांच्या पालखीची 317 वर्षांनी परंपरा असून 30 दिवसाच्या प्रवासानंतर ही पालखी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होताना पाहायला मिळतीये.
खऱ्या अर्थाने संतांचा जो अवतार आहे, जगाच्या उद्धारात तुमचा अवतार, जगदोद्धारालागी धरले अवतार किंवा जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, या खऱ्या अर्थाने संतोक्तीप्रमाणे या चार भावंडांचा अवतार आहे. त्या चारही भावंडांचा जन्म ज्यांच्या कुशीतनं झाला, ज्यांच्या पोटी झाला, ज्या वंशामध्ये झाला, असे गोविंद पंत त्यांची समाधी इथे त्या चंपावतीच्या तीरावर या नगरामध्ये असल्यामुळे, बिंदुसर्याच्या तीरावर असल्यामुळं एक आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा या शहरामध्ये येतो तेव्हा या गोविंदपंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन आईसाहेबांच्या पादुका इथं आणून एक भावनिक क्षण, जे आजोबांच्या नातीचा भेटीचा प्रसंग आपण दरवर्षी साजरा करतो.